नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा राजमार्गामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला आता एक कानावर बातमी आलेलीच असेल की राज्यसेवेची जी पेपर होणार होता 6 जुलैला, तर तो पेपर पुढे ढकलण्यात आलेला आहे. तर त्याबद्दल आपण आता सविस्तर चर्चा करणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला माहितीच आहे, राज्यसेवेची जी पेपर 28 एप्रिलला होणार होता तो 6 जुलैला होणार होता, पुन्हा डेट पुढे ढकलली होती, कारण होतं इलेक्शनचं. पण आता अजून एकदा असे कानावर ऐकायला येत आहे की आपले पेपर आहेत ते अजून पुढे जाणार आहेत. तर ते कशासाठी, तर कारण आहे आरक्षणचा मुद्दा यामुळे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ही एक्झाम पुढे जर गेलीच तर जास्त पुढे जाणार नाही, जुलैमध्येच एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर जर आयोगाचं नोटिफिकेशन येऊसपर्यंत तुम्ही असं समजा की राज्यसेवा पूर्वपरीक्षा आहे ती 6 जुलैलाच होणार आहे, असं डोळ्यासमोर ठेवूनच अभ्यास करा. आणि पुढे गेलीच तर 21 जुलैच्या जवळपास, म्हणजे 21 जुलैलाच एक्झाम होईल, जास्त दिवस पुढे ढकलणार नाही आहेत. तर तुम्हाला समजलंच असेल की आता की एक्झाम 6 जुलैची एक्झाम आपली 21 जुलैला होऊ शकते. अजून ऑफिशियली नोटिफिकेशन आलेलं नाही, ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्ही मग अभ्यास थोडाफार हे करू शकता. पण तुम्ही आत्ता सध्या 6 जुलैलाच एक्झाम होणार आहे असं डोळ्यासमोर ठेवूनच तुम्ही अभ्यास करा मित्रांनो. तर तुमचे अजून काही डाऊट्स वगैरे असतील तर आम्हाला नक्की कमेंट्स करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.